नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एक किलोच्या प्रमाणात पातळ pohyancha chivda कसा बनवायचा हे पाहणार आहोत. कधी कधी काय होते, चिवडा बनवला बनवला कुरकुरीत लागतो पण शेवटपर्यंत तो मऊ पडतो. मऊ मऊ पडल्यानंतर खायला खूप त्रास होतो. यासाठी काही टिप्स पण मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत, जेणेकरून तुमचा चिवडा एकदा बनवून ठेवला तर शेवटपर्यंत कुरकुरीत राहील. आणि यामध्ये मी जेवढे काही प्रमाण सांगितले आहेत त्यामध्ये तुमचा बरोबर एक किलोचा चिवडा बनवून तयार होतो. चिवडा बनवताना आपण बाहेरचा चिवडा मसाला पण यामध्ये घालणार नाहीत. घरच्या घरी आपण जेवढे काही साहित्य अवेलेबल आहे त्यामध्येच हा चिवडा बनवून तयार करणार आहोत. तरी पण याची टेस्ट इतकी भन्नाट अशी लागते, वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहेत. मार्केटमध्ये तीन प्रकारचे पोहे अवेलेबल असतात, म्हणजे दगडी पोहे, आपण जे कांदा पोहे बनवतो ते पोहे आणि पातळ पोहे. पण आपण चिवडा बनवण्यासाठी अशा पद्धतीचे पातळ पोहे घ्यायचे. आता काय काय साहित्य लागते हे पाहू. दोनशे ग्रॅम शेंगदाणे, शंभर ग्रॅम खोबऱ्याचे काप, शंभर ग्रॅम डाळवे, पन्नास ग्रॅम बेदाणे, पन्नास ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम हिरव्या मिरचीचे तुकडे आणि कढीपत्त्याचे पाने. आता सर्वात पहिलं आपल्याला बाहेरून पोहे विकत आणले की काय करायचं, ते चाळून घ्यायचे. कारण हे पातळ पोहे असतात, म्हणजे कुठलेही पो-, पोहे असू द्या, मग ते बॅगमध्ये असल्यानंतर काय होतं, ते आदळआपटीमध्ये थोडेसे तुटले जातात. मग त्याचा जो चुरा असतो ना तो साईडला निघण्यासाठी आपल्याला सर्वात पहिलं पोहे चाळून घ्यायचे आहेत. आणि या पोह्यामध्ये काही थोडीफार घाण जरी असेल ना ती पण चाळल्यानंतर निघून जाते. अशाच पद्धतीने सर्व पोहे मी चाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे पोह्याचा जो चुरा आहे तो निघतो. आता काय करायचं, हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेताना आपल्याला जाड तळाची कढई किंवा जाड तळाचा पॅन घ्यायचा आहे, कारण आपल्याला पोहे खूप भाजायचे नाहीत. अगदी एक ते दीड मिनिट मीडियम हीटवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. कारण आपण जर पोहे जास्त वेळ भाजले तर ते खूप श्रिंक होतात, म्हणजे असेही थोडेफार श्रिंक होतातच, पण खूप वेळ भाजल्यानंतर तर ते खूपच श्रिंक होतात. यासाठी आपल्याला एक ते दीड मिनिट फक्त हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर पोहे भाजून नसतील घ्यायचे तर काय करायचं, मार्केटमधून पोहे आणायचे, चाळायचे आणि एक ते दीड तासासाठी कडकडीत उन्हात ठेवायचे. पोहे भाजायची गरज लागत नाही, पण माझ्याकडे ऊन येत नाही. तुम्ही ते बघू शकता हे किती कुरकुरीत असे झाले आहेत. पोहे घालून घेतल्यानंतर पण आपल्याला हे हलकेसे हलवून घ्यायचे, म्हणजे यामधील जेवढी काही थोडीफार वाफ असेल ते निघून जाते आणि पोहे शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात. ही एक टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. आता जेवढे काही साहित्य घेतले आहे हे तळून घेऊ. इथे मी दोनशे ग्रॅम शेंगदाणे घेतले होते, ते तेलामध्ये घालून घेतले आहेत. आता हे आपल्याला अगदी मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मी यामध्ये तुम्हाला जेवढे काही साहित्य सांगितले आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आपण यामध्ये जेवढे काही जिन्नस घेतले आहेत ते कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होते, यामधील जेवढे काही मॉइश्चर आहे ते निघून जाते आणि आपला जो पोह्याचा चिवडा आहे शेवटपर्यंत कुरकुरीत राहण्यास मदत होते. शेंगदाणे तळत असताना ते हलकेसे फुटले जातात आणि त्याचे जे तोंड आहेत ते लाल होतात. मग लगेचच आपल्याला तेलामधून शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. आपण जर शेंगदाणे पुढे तळत गेलं तर ते करपले जातात. आता हे मी भाजलेल्या पोह्यावर घालून घेतले आहेत. आता याच कढईमध्ये आपण जे खोबऱ्याचे काप करून घेतले होते ते घालून घेऊ. खोबऱ्याचे काप करताना आपल्याला अगदी पातळ पातळ असे करायचे आहेत, म्हणजे ते चिवडा खाताना अगदी दाताखाली आले की कुरकुरीत लागतात. आणि हे पण आपल्याला हलक्याशा लालसर कलरवरती काढून घ्यायचे आहेत, कारण तेलामधून काढल्यानंतर पण याला डार्क कलर येतो, त्यामुळे अशा कलरवरतीच आपल्याला खोबरे काढून घ्यायचे आहेत. यापेक्षा जर डार्क कलर केला तर खोबरे करपू शकते. आता हे पण मी भाजलेल्या पोह्यावरती घालून घेते. आता यामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम डाळवे घालून घ्यायचे आहेत. इथे डाळवे कोणी कोणी काय करतात, थोडेसे कच्चेच ठेवतात, म्हणजे जास्त परतून नाही घेत, पण मला हलकेसे हे लालसर होईपर्यंतच तळायला आवडतात, कारण त्याचा जो चव असते ते खूप खमंग लागते. इथे डाळवे पण तळून झालेले हे मी काढून घेते. तेलामधील साहित्य काढून घेताना अशा पद्धतीची गाळणी घ्यायची, यामुळे काय होते, आपले जे साहित्यामध्ये सर्व काही तेल आहे ते व्यवस्थित असे नितळले जाते. आता हे पण मी पोह्यावर ते घालून घेते. आता याच कढईमध्ये मी पन्नास ग्रॅम बदाम घालून घेत आहे. बदाम तळायला फारसा वेळ लागत नाही, एक ते दीड मिनिटात आपले बदाम व्यवस्थित असे कुरकुरीत होतात. बदाम तळून झाल्यानंतर हे काढून घ्यायचे आणि माझ्याकडे काजू आहेत ते अगोदरच थोडेसे तळलेले आहेत, त्यामुळे मी यामध्ये पन्नास ग्रॅम काजू घालून घेत आहे. आता हे पण आपल्याला भाजलेल्या पोह्यावरती घालून घ्यायचे आहेत. जे मनुके आहेत ते न तळता मी यामध्ये असेच घालून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला मिरचीचे काप तळून घ्यायचे आहेत. मिरचीचे काप तळताना डायरेक्ट कढईमध्ये घालण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण गाळणीमध्ये घालून तळायचे, म्हणजे ते काढायला पण आपल्याला अवघड जात नाही, पटकन आपण साईडला काढू शकतो. इथे मिरचीचे काप पण कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता हे पण मी पोह्यावरती घालून घेते. आता यामध्ये मी कढीपत्त्याचे पाणी तळून घेत आहे. हे पण आपल्याला कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्यायचे आहे. म्हणजे यामध्ये जेवढे काही साहित्य आहे प्रत्येक साहित्य आपल्याला कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्यायचे आहे. आता चिवडा मसाल्यासाठी काय काय साहित्य लागते हे पाहू. दोन चमचे पिठी साखर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळी मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, थोडीशी हिंग, चवीनुसार मीठ. बस एवढेच आपल्याला साहित्य लागणार आहे. आता हे जेवढे काही साहित्य घेतले आहे आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आहे. सर्वात पहिले हिंग घालून घेतले आहे, नंतर चाट मसाला आणि ब्लॅक सॉल्ट, चवीनुसार मीठ, दोन चमचे पिठी साखर. पिठी साखर तेलामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घेऊ. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद आपल्याला सर्वात सुरुवातीला नाही घालून घ्यायची, कारण हळद घातल्यामुळे ती करपली जाऊ शकते. आपण बाकीचे साहित्य घातल्यानंतर तेलाचा थोडासा ताव कमी होतो, यासाठी आपल्याला सर्वात शेवटी हळद घालून घ्यायची आहे. सर्व मसाले मी तेलामधले पोह्यावरती घालून घेतले आहेत, पण ते शूट करायचे राहून गेले. आता सर्व मसाले घालून घेतल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे.
झाऱ्याच्या सहाय्याने तर हे व्यवस्थित असे एकजीव होत नाही, त्यासाठी आपल्याला काय करायचे, हाताच्या सहाय्याने चोळून चोळून व्यवस्थित असे सर्व मसाले पोह्याला लागतील या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघितले आहे की पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी काहीच टाइम लागत नाही. काय करायचं, आदल्या दिवशी आपल्याला सर्व साहित्य काढून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी पोह्याचा चिवडा बनवायला घ्यायचा. फटाफट कुरकुरीत खमंग असा पोह्याचा चिवडा झटपट बनवून तयार होतो. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तुम्ही आज वेळात वेळ काढून माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.